नमस्कार मित्रांनो, योगेश नागरेमध्ये चॅनलमध्ये तुमचं स्वागत. सर्वांचं मनापासून स्वागत करतो. कोणी नवीन व्हिडिओ बघत असेल सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकनीला घंटीला क्लिक करा. आपण आता आलेलो आहे एका शेतकऱ्याची मुलाखत घ्यायची आपल्याला. आपण चाललो त्या शेतकऱ्याकडे मुलाखत घ्यायसाठी, त्याची थोडीफार आपण मुलाखत घेऊया. चला मग.
श्री केसरराव चव्हाण व जर सरकटे हे जात कुठून आली का एका पार्टीची जात मला काही कळून नाही रे. जात तरी सांग मला, मला मला लावायला शेतकऱ्याला का हे लाग हिचा लय जोरदार आहे लाग, वाढ वाढ मस्त झाली, लाग भरपूर आहे हिला. ही जात कोणती कोणती नाही, याचं नाव तरी सांग बेटा, कोणती आहे कोणती नाही. शेतकऱ्यानं लावली जात हे कशी लावली कशी नाही हे मला नाव तरी सांगा शेतकऱ्या याचं, शेतकऱ्यानं कशी पार्टी आणली कशी नाही याची जात सांगायला लाग लय भरपूर आहे या पराठीचा. बैल चारायला आलो इथं शेजारी हे शेतकऱ्याचा पाहिलं म्या की बाबा प पार्टी कशी काय आहे, कशी काय नाही, जोरदार पराठी आहे, मस्त आहे, मस्त काटकार कष्ट करणं पराठी आणली शेतकऱ्यानं. हे बैल चारायला आलो म्हणून मला ते कळायला लागलं की मला पराठी काय जोरदार आणली, लाग हिचा भरपूर आहे. पराठीले कष्ट करणार लय जोरदार आणली. ही कोणती जात आहे कोणती नाही काय कळून राहिलं. बैल इथं चारा राहिलो म्हणून हे मला कळायला आलं की मला पराठीला लाग काय जोरदार आहे, कष्ट करणार कष्ट किती केले काय आहे, मस्त पार्टी. आम्हाला सांगा अशीच आम्ही लावला लावणार आहे. हिचे नाव काय आहे काय नाही.